नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoelch prem मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. अभिनेत्री मृणाल दुसानिस, ज्ञानदा रामतीर्थकर, विजय आंधळकर, विवेक सांगळे यांची मुख्य भूमिका असलेल्या lagnanatar hoelch prem मालिकेत तगडे कलाकार मंडळी पाहायला मिळत आहेत. सध्या lagnanatar hoelch prem मालिकेत पार्थ आणि नंदिनीची विवाह सोहळा पाहायला मिळत आहे. पण पार्थच्या खऱ्या आयुष्यातल्या बायकोला पाहिलत का? पार्थ म्हणजेच अभिनेता विजय आंधळकरच्या खऱ्या आयुष्यातील बायकोचं नाव रुपाली झंकार आंधळकर असं आहे. रुपालीने विजयबरोबर zee marathi वाहिनीवरील लग्नानंतरची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेत काम केलं होतं. लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेत रुपाली विजयच्या प्रेमात पडली होती. या मालिकेत रुपालीने विजयच्या बायकोची भूमिका साकारली होती. विजय आणि रुपालीला एक मुलगी आहे जिचं नाव मायरा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता विजय आंधळकर आणि त्यांची बायको रुपाली यांची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.